शासनाने अतिवृष्टी झाल्यामुळे सोयाबीन पिकाचे नुकसान झाल्यामुळे सरसकट मदत द्यावी. रिसोड इथून जवळ असलेले लिंगापेन कोतवाल या गावी अतिवृष्टीमुळे झालेले शेतकऱ्यांचे नुकसान व शेतामध्ये जे संगळलेले पाणी आणि विहिरीचे जे नुकसान झालेले आहेत व विहिरीमध्ये खरपुसलेले पुलाचे पाणी या शेतकऱ्यांना पूर्णपणे शेतामध्ये घुसले व नैसर्गिक राजा हा आलेले सोयाबीनचे पीक सुद्धा तोंडी आलेला घास हिरावून घेत आहे. इकडून तिकडून पाणीच पाणी आणि करावे काय? सोयाबीन म्हणते की मी पाण्यात, मला भाव तीन हजार आठशे बेचाळीस, त्याच्यापेक्षा काय मिळणार? व शेतकऱ्यांना लागणारा खर्च एकरामागे बावीस ते तेवीस हजार रुपये हा खर्च लागतो. सोयाबीन सोयाबीनला सुद्धा चार ते पाच हजार रुपये करा मागे लागतात आणि शेतामध्ये पाणी असल्यामुळे काढलेल्या बँका यांचे कर्ज कसे फेडावे असं शेतकरी संकटात सापडलेला आहे की त्याला मरणाशिवाय पर्याय नाही. आणि एक राज्य महामार्गावरील जेवरे रोडचे पाणी आहे हे एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये घुसले आणि विहिरीमध्ये जाऊन त्याचा प्रहार झाला. विहिरीमध्ये फुल पाणी आल्याने शेताने पूर्ण पाणी साचले. गट नंबर एकशे नऊ शेतकरी ज्ञानबाराव देशमुख लिंग ते रैताळवाडी येथून पूल नंबर एकोणतीस ठेकेदारांनी शेतकऱ्यांच्या शेत शेतात पाणी घातले. खेळ कुठला खेळ कुठल्या प्रकारची नाली नसतानाही हे पाणी सर्व शेतकऱ्यांच्या शेतात घातले. अतिवृष्टीमुळे सुद्धा होणारे पाणी आणि राज्य महामार्गाचे पाणी सुद्धा शेतात खेळत आहे. विहिरीचे झालेले ओव्हरफ्लो पाणी हे सुद्धा शेतात खेळत आहे. आता काय करायचं हा प्रश्न पडलाय. शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यायची की बुडालेल्या शेतकऱ्यांना बुडवायचे हा प्रश्न शासनाने शोधून काढावे आणि शेतकऱ्यांना मदत करावी अशी बळीराजाची मागणी आहे व पंचनामे करून सरसकट मदत द्यावी. रिसोड शहर प्रतिनिधी प्रदीप देशमुख, धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.